चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सतत दोन दोन महिन्यापासून खूप जोराचा पाऊस चालू आहे आणि या पावसामुळे शेतकऱ्यांची खूप मोठी नुकसान झाली आहे. धानाची पिके, सोयाबीनची पिके, पराठीची पिके तथा तुरीची पिके हे खूप मोठ्या प्रमाणात नाजूक झालेली आहे आणि जे काही नाल्यालगतचे जे काही शेत आहेत त्यांचे खूप मोठे नुकसान झाले आहेत. म्हणून आम्ही वंचित बहुजन युवा आघाडी जिल्हा चंद्रपूरच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिले. आम्ही मागणी करतोय की तात्काळ चंद्रपूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून जाहीर करून त्यांना सरसकट मदत देण्याची करावी, आम्ही अशी वंचित बहुजन आघाडी युवा आघाडीच्या वतीने मागणी करतो.
शुभमजी, ज्या तालुक्यात नुकसान झालं त्यांच्या बाबतीत आपण चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गोडा यांना मिळाले, ते काय म्हणाले?
जी. ते बोलले, आम्ही तात्काळ या याची दखल शासन दरबारी घेऊ आणि वरती याची दखल घेऊन त्याची आम्ही उपाययोजना करू, अशी ते बोलले आम्हाला.